तू म्हणती ना मी माजले माजले, तू खरंच माजलेली आणि अजून माज.
काय म्हणती तू माजली? अगं मी माजली, मग काय करणार तू? माजले मी तुझ्या नाकावर येऊन माजन, काय करणार? स्वतः बघ किती माजली आहे ती.
जाडे ढोले गठूर तोंडे घेऊन चालली वर तोंड करून मला शिकवायला.
तुम्ही लहानपणी टिवल्या बावल्यांचा खेळ बघितलाय का? विनायक आणि संदीप यांची अवस्था पण तशीच झाली आणि या दोघांच्या द्वारे यांच्या बायकांच्या हातात आहे. बायको किचन मध्ये गेली रे गेली, या दोघांना कॅमेरा ऑन करून किचन मध्ये जाणं कंपल्सरी आहे. कारण जर हे नाही गेले तर यांना रात्री नुसता भात खाऊनच झोपावं लागणार. तर काय बोलती पब्लिक, कसं आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही मस्त असणार. भाई त्या विनायकचा दुसरा बर्थडे यायची वेळ झाली, पण ह्या बर्थडेला सुरू झालेलं भांडण नाव संपायचं नाव घेईना. विनायक आणि संदीप तुमच्याकडून जास्त तर नाही, पण काही गोष्टी नक्कीच शिकायला भेटल्या. जसं की भावजाईला माजेल कसं बोलायचं, सख्या भावाला भिकारचोट कसं बोलायचं, नवऱ्याच्या भावाला टकल्या कसं म्हणायचं. या दोघांमध्ये तुम्हाला सर्व क्वालिटी दिसतील, फक्त एक गोष्ट दिसणार नाही, ती म्हणजे समजूतदारपणा. या दोन कार्यकर्त्यांचे भांडण केव्हापासून सुरू झाले हे काय वेगळं सांगायची गरज नाही. मला वाटलं आतापर्यंत यांचं भांडण मिटलं असेल, पण नाही. हा मध्यंतरी यांनी जरा थोडासा ब्रेक घेतला होता, पण काय करणार, साला व्ह्यूज कमी झाले. मग आता करणार तरी काय? मग नाविलाजांनी या दोघांना पुन्हा आपलं भांडण सुरू करावं लागलं. मग आता हे पुन्हा सुरू झालेलेच आहे, मग आम्ही तरी कशाला गप्प बसू? घ्या मग पार्ट टू.
बोलते चल मी व्हिडिओत बोलणार, मी अशी पण बोलणार, तू समोर आला तरी मी तुला टकल्याच म्हणणार, तुला मी ढापण्याच म्हणणार, तुला मी विण्याच म्हणणार. काय करशील? करतो तू विकारतो.
हे एकमेकांना भिकारचोट बोलतील, हे एकमेकांना टकल्या बोलतील, हे एकमेकांना ढापण्या बोलतील, हे एकमेकांना माजलेलं बोलतील. पण हे शब्द जर कोणी आमच्या सारख्याने वापरले असते ना तर राम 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 यांना एवढी आग लागली असती की विचारूच नका.
तरी मी बेकार चोट.
अरे लिमिट क्रॉस करतोय बोलायचं तिच्या नादी लागून.
इकडे फिरवा आता मी सांगते.
ती भिंगुरी पक्की, तिला झिंजावरून आपटलं पाहिजे. मी तर हे सांगतो डायरेक्ट.
हं, उपट ना झिंजा उपट, तुला अजून काय त्याचा दणकच माहित नाही. असा खुटा गुताना भैया, तुला दिवसा पण भिंतीकडे बघितलं तरी सगळे ग्रह जमिनीवरती आलेले दिसतील.
अं, राहिला प्रश्न माझ्या जळकेपणाचा, मी जळले त्याचा, परत माझ्या नवऱ्याच्या भिंगाच्या चष्म्याचा.
तुमच्यावरती कोणी जळू किंवा नाही जळू तो विषय जरा बाजूलाच राहू द्या, पण तुमच्या साईडला त्या गॅसवरती दूध ठेवलाय आणि तुमचा गॅस हा नक्की जळ. आता नाही म्हणता म्हणता तुम्ही कमीत कमी बारा मिनिटं तरी एकमेकाची इज्जत काढणारच, एकमेकाच्या नावाने मडकी फोडणारच. मग कमीत कमी बारा मिनिटं तरी तो गॅस बंद करायचा ना. ते गॅस एजन्सीवाले ओरडू ओरडू सांगायले की गॅस समोर मोबाईल यूज करू नका करू नका, पण यांचा गॅस आणि किचन शिवाय व्हिडिओच कंप्लीट होत नाही.
चष्म्यावरून येऊ राहिलो आम्ही. पण मी पक्का सांगते, माझ्या नवऱ्याच्या चष्म्यावर, परत माझ्या काटकुळी झाले त्याच्यावर, जर इथून पुढे व्हिडिओत एक जरी शब्द मला तसा आला तर तू आहे आणि मी आहे आणि माझी व्हिडिओ आहे.
हो हो असं का, घ्या मग.
चल घे. तू समोर आला तरी मी तुला टकल्याच म्हणणार, तुला मी ढापण्याच म्हणणार, तुला मी विण्याच म्हणणार. भिकारचोट तू भिकारचोट दिल्याशिवाय अजून काय बोलतो बोल.
या दोघांची अवस्था खरंच त्या टिवल्या बावल्यासारखीच झाली. बायको किचन मध्ये बोलायला लागली रे लागली, हे फक्त कॅमेरा इकडून तिकडे फिरवण्याच्याच कामाचे राहिले.
ते करू शकता तुम्ही, असं काहीच वाकडं करू शकत नाही, कळलं?
अहो ती दोन चॅनल वरून आपल्या सोबत भांडते, आम्ही तो एकाच चॅनल वरून त्यांची पूर्ण वाट लावतो.
थोडं खाल्लं ते पण खाऊ तोंडावर काढलं.
म्हणजे वर्षभर तुला खाऊ घातलं, तुझं आता काय घालायचं तोंडात.
आणि या दोघांचं सेमच आहे, थोडस पण इकडे तिकडे नाही. या दोघी बोलायला आणि हे दोन्ही टिवल्या बावल्या कॅमेरा फिरवायला.
वर्षभर मग दाजीने सांभाळलं ना.
आम्हाला हात पायच नाहीये, आम्ही मौन मोकळे आहे, आम्हाला काहीच येत नाही अजिबात, आम्हाला काही येत नाही. अरे ढापण डोळ्या चकण्या, तू काय सांभाळलं रे आम्हाला?
हा म्हणतो मी त्याला सांभाळलं, तो म्हणतो मी त्याला सांभाळलं, पण मी म्हणतो तुम्हाला दोघांना फक्त आणि फक्त युट्यूबने सांभाळलं. तुम्ही युट्यूबच्या जगातून बाहेर निघालेत ना.
झिरो सगळे झिरो.
बरं, हे रक्ताचे सख्खे भाऊ आहेत, पण यांना एकमेकांना एवढे घाणेरडे एवढे बेकार शब्द वापरायला कसं काय सुचतं काय माहित.
आम्हाला पेढा खाऊ घालायचा.
काय करत नाही आम्हाला येडं म्हणणार नाही तर काय
अरे तू ज्यावेळेस पेढा खायची ना त्यावेळेस मी आहे का मी अख्खी जिलेबी तोडून खाईन, मग विचार कर.
नेमकं याला म्हणायचं काय? पेढा जिलेबी, जिलेबी पेढा, काय संबंध? या दोघांवरती नक्कीच व्हिडिओ संपूपर्यंत गॅसवरती करपलेलं दूध पिऊन परिणाम झालाय.
तरी काय करणार आहे मला? तुम्ही तेवढे रंग दाखवले, मी तुला ढाकण्या म्हणत, तुला नालायक म्हणत, काय म्हणायचं ते म्हणत, कारण तू तसं केलंय.
तुम्ही दोघी एकमेकीच्या नवऱ्याच्या भावाला काय पण बोलताय, जे मनात येईल ते शब्द वापरताय. फक्त एकच काम करा, तुमच्या सख्या भावाला असे शब्द वापरून दाखवा, तुमच्या दोघींचा सत्कार करतो मी. ही गोष्ट समध्या पब्लिकला समजली, पण या दोन टिवल्या बावल्यांना नाही समजली.
अरे भाऊ, तुला थंबनेल पासून, व्हिडिओ पासून, व्हिडिओ एडिट कसे करायचे, थंबनेल एडिट कसे करायचे, युट्यूब वरती व्हिडिओ कधी पोस्ट करायची, कसं करायचं, हे ते सगळं मी शिकवलं.
मग भोगा आता कर्माची फळं. तुम्हालाच पुळका वाता ना भावाला युट्यूबर बनवायचा, त्यात आम्ही काय करणार? यालाच म्हणतात स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेणे. आणि किती केलं तर तो तुझाच भाऊ, तो तुझ्यापेक्षा वेगळा कसं काय असू शकतो? तुमचं तोंड सोडून तुमचं सर्व काही सेम टू सेम आहे, डिट्टो. आणि व्हिडिओमध्ये यांचं भांडून पोट नाही भरलं तर हे कॉलवरती पण सुरू झाले.
काय केली? हे बघ ए, लोधे, सुरुवात तू. अगं तुला बोलायची तमीज आहे का? तू शिकवते का मला? भिकारचोट चाली.
आता सर्वात अगोदर हा त्या भूमीला लोधी बोलला आणि जेव्हा ती तिकडून सुरू झाली तेव्हा हा तिला बोलतोय की तुला बोलायची तमीज आहे का? पहिली गोष्ट, तुमचा चौघाचा आणि तमीजचा लांब लांब पर्यंत संबंध नाहीये. तुमच्या चौघांच्या डिक्शनरी मध्ये तमीज नावाचा शब्दच नाही, त्यामुळे तुम्ही तर राहूनच द्या.
मी बोलले जाडी ढोले हिला आणि ही मला काटकुळे बोलली तेव्हा ए ढोले जाडे लठ्ठे गटुडे.
हे बघ सु-
अरे हे सर्व तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये बोलतच होता की हे कॉल करायचा ड्रामा कशासाठी? तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बोलले असते, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलले असते, मग हा कॉल करायचा ड्रामा कशासाठी नेमकं?
अगं मी तुला काय म्हणतोय, ऐक नाही बाई आहे, बाई आहे, झिंजावरून खरंच तुला आपटलं पाहिजे. मी जे बोललो ना ते खरंच आहे.
टकला करू फिर विन्या जिंजा बिंजा का भाषा मला.
बघा, ही आहे हिची बोलायची तमीज आणि ही शिकवते आम्हाला.
मग तू काय बोलली मग?
हो प्लीज हा, आम्हाला कुणाचीही तमीज बघायची अजिबात इच्छा नाहीये. त्या Vinayak Wakchaureच्या बर्थडे पासून आहे ना आम्ही तुम्हाला चौघांची तमीज बघतोय.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही Vinayak Wakchaureचा व्हिडिओ बघितला असेल तर मित्रांनो, हे लायकी वगैरे काढणं, त्यानंतर एवढं वाईट वाईट बोलणं, हे कितपत चांगलं तुम्ही सांगा बरं.
खरं सांगू, सांगितलं असतं पण तुम्हाला ते झोंबल. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा ना, दोघं एकमेकांना स्ट्राईक मारा, दोघं युट्यूब वरून गायब व्हा. तुमचा प्रमाणाच्या बाहेर तमाशा झाला जो की आम्हाला अजिबात सोसाना. नाहीतर द्यायचे मला स्ट्राईक. स्ट्राईक देऊ नका, दोघांचे चॅनल खाईन मी. एक तर तुमचं हे बघून अजून चार लोक असंच भांडायला लागलेत, पण जाऊ द्या, तसं पण आम्हाला कुठून कॉन्टेंट भेटणार.
उठून जरा जरा फिरून आपले काय म्हणजे समोर
आणि बैल बैल कोण आहे? बैल तुला चांगलं माहिती आहे, बैल कोण दिसतंय ते सगळ्यांना दिसतंय बैल कोण आहे बरं का.
हा
हा हा आम्हाला चांगलंच दिसतंय. कोण आहे सांगू का बैल? तुम्ही दोघं पण.
बोलू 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 बोलू.
अरे याला काय होतंय, मिरगी बिरगी आली की काय बाबा?
आता तुम्हाला खोटं नाही सांगत मित्रांनो, लय अवघड विषय झालता माझा, मला माहितीये. मी कोणालाच काही सांगितलेलं नाही, माझ्यातच फक्त मी एकट्यानेच दाबून ठेवलेलं आहे. आणि मी किती वेळ दाबून ठेवणार आहे.
अखंड महाराष्ट्राला तुम्ही तुमचा तमाशा सांगून मोकळे झाले आणि आता म्हणतायत की मी खूप काही दाबून ठेवलंय. भाई याला दाबून ठेवणं नाही म्हणत, याला दौंडी देणं म्हणतात.
तो इथून पुढे व्हिडिओ मध्ये दिसणार पण नाही. मला आहे ना, मला खरंच काहीच नकोय. मी शांत, मी माझा नवरा आणि मी माझं माझं चालू राहील. इथून पुढे मी खरंच सांगते, मी कोणाविषयी बोलणार
हाच निर्णय जर अजून काही दिवसापूर्वी घेतला असता तर आज परिस्थिती काय तर वेगळी असती, पण नाही, जसे जसे तुमचे व्ह्यूज वाढत गेले तसे तसे तुमचे भांडण पण वाढत गेले. बघू आता मॅडम किती दिवस व्हिडिओ मध्ये दिसत नाही, भाऊ भाऊजाईला किती दिवस काय बोलत नाही. जर नाहीच बोलली ना, खोटं नाही सांगत मी, छत्तीस डझन नारळ फोडेन झुंबू चुकू बाबाला पुढच्याच व्हिडिओ मध्ये.
किती व्हिडिओत होते, किती जे नखरे कसे होते आणि आत्ताचे नखरे काय करू तू.
नाहीतर काय. आणि राहिला प्रश्न आमच्या परवाच्या व्हिडिओचा, तर आम्ही जे काय बोलत होते ते खरं बोलत होतो.
हा.
आणि माझं चिचपुळ तोंड असू दे नाहीतर भदड तोंड असू दे, तुला काही त्याच्याशी घेणं नाही.
हॅलो, नारळाची ऑर्डर कॅन्सल. आता तुम्ही म्हणता मोबाईल कुठे आहे? जर यांचं खोटं चालतं तर मग आमचं का नाही? हे कसं बांधतात, तू हाणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, मग आम्ही खोटा मोबाईल पण नाही पकडू का?
एक वेळेस मी नको बोलू का? तुम्ही ज्या प्रश्न जे आम्हाला बोलले ते मी तुला प्रतिउत्तर नको देऊ का? का नको देऊ तू?
बोल ना बाई बोल, कुठे आम्ही सांगितलं म्हणून तुम्ही गप्प बसणार आहे? तुम्हाला गप्प बसायचंच असतं तुम्ही या अगोदरच बसले असता. मग आधी कमिटमेंटच नाही करायची ना. आम्हाला माहिती आहे एक वेळ तुम्ही मेकअप विसराल पण कॅमेरा ऑन झाल्यावर बडबड करायची अं, अजिबात नाही. कॅमेरा ऑन झाल्यावर तुम्हाला लोकांना अशक्तपणा जरी आलेला असला ना तरी तुम्हाला एक्स्ट्रा एनर्जी येते, तुम्हाला सलाईनची सुद्धा गरज नाही. कॅमेरा ऑन झाला हेच सलाईन आहे तुमच्यासाठी.
तर तू पण तू म्हणतोय ना मी काय हिला ऋतू वहिनी ऋतू वहिनी म्हणत होतो करून, तू पण मला अगोदर ऋते बोललेले, स्वतः नीट व्हिडिओ चेक कर आणि मग मला बोल.
एक शंभर तोळ्याची गोष्ट सांगू, तुमचे व्हिडिओ एकच नंबर असतात, फक्त ते अपलोड नका करत जाऊ, प्रायव्हेट ठेवत जावा. तसं बघायला गेलात ना, तुमचे अपलोड झालेले व्हिडिओ तुम्ही एक सुद्धा स्वतःचा व्हिडिओ पूर्ण बघू शकत नाही, एवढे वंगाळ व्हिडिओ असतात. कारण भूमी मॅडम, ऋतू मॅडमचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये काय नावाने सेव्ह आहे हे जेव्हा दाखवत होत्या ना, तेव्हा तो नंबर सर्वांना दिसतोय हे सुद्धा त्यांच्या लक्षात नाही आलं.
काहीच नव्हतं त्या टायमाला. मी एक मला दाखवायचं होतं का हा बाबा तुमचा पण नंबर माझ्या मोबाईलमध्ये याच नावाने सेव्ह केलेला आहे, मी चांगल्या नावाने असं हे दाखवायचं होतं. माझ्या मनात तसं काहीच नव्हतं. चुकून माझ्याकडनं तो नंबर दिसला तरी मी मला असं वाटलं का तो नंबर आहे म्हणून मी एक ते एक बोट माझ्या नंबरवर ठेवलं होतं, पण ते खाली नंबर आहे माझ्या हे पटकन लक्षात नाही आलं.
पण मान्य केले की तेव्हा त्यांच्या लक्षात नाही आलं, पण कमीत कमी व्हिडिओ एडिट करताना तर बघायचं ना, ते दिसत असेल ना. आता तुम्ही म्हणताल की लागला त्यांच्यामध्ये काडी टाकायला. आता तुम्हाला वाटतं या दोघांमध्ये काडी टाकायची कुणाला गरज आहे?
मित्रांनो, आम्हाला हे कोणाशी काहीच भांडायचं नाही, अजिबात भांडायचं नाही. पण मित्रांनो, सुरुवात जशी समोरून येते ना तेव्हाच आम्ही उत्तर दिलं. हे बरोबर आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं सांगा.
आम्हाला वाटतं अजून वर्ष दोन वर्ष तरी तुम्ही एकत्र येऊच नाही. जी सिरीज तुम्ही सुरू केली आहे ती अशीच सुरू राहू द्या. रोज एकमेकांची हशीच इज्जत काढा. रोज एकेकाचा असाच एपिसोड हा आलाच पाहिजे. वर्ष दोन वर्षात तुम्ही कचटून पैसे कमवा आणि नंतर आमच्यावरच उडा.
हो मान्य, त्यावेळेस आपण गोड होतो, सगळं होतं. आता सुद्धा मी तुमचा मान ठेवेन. आता तुम्ही माझ्याशी जसं मानात बोलला मी तसं तुमच्याशी मानातच बोलणार आहे. मी तुम्हाला का वाईट बोलू?
हे ज्ञान आतापर्यंत कुठे गेलं होतं? आतापर्यंत तुम्ही एक शिवी शिल्लक नाही ठेवली. जेवढ्या काही डिक्शनरी मध्ये आहेत तेवढ्या फेकून मारले. हे बाबांनो, सिरीज बंद करायचा विचार तर नाहीये ना तुमचा? लोकांना करमायचं नाही बरं.
बघा झालं ना आता ऋतुजाताई वाकचौऱ्यांचं परत चालू की मिटवायचं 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 ना, काय तुम्ही मिटवायचं मिटवायचं.
बोला आता काय बोलायचं ते बोला, काय फरक नाही पडत. झालंय जे परत चालू.
झालं बाई पुन्हा सुरू. Thank God. मला वाटलं आता काय सिरीज बंद पडते की काय, तरी म्हणलं हे लोक एवढ्या लवकर कशी काय सुधारायला लागली.
आम्ही सगळं विसरण्याचा प्रयत्न करत होतो, बरोबर.
हम्म.
आम्ही म्हटलं आम्ही म्हटलं की आता फोन करावा, सॉरी आता व्हिडिओतून सांगावा करून की बुवा असं असं झालं, तसं तसं झालं.
त्यांनाच विसरायचं नाही, आपण काय करायचं?
एखादे म्हणते बा आता मग ते पण फोन करू शकता ना आम्हाला.
बुवा तू मोठा आहे ना बुवा, डायरेक्ट घरी जायचा ना बुवा, व्हिडिओ मध्ये न सांगता डायरेक्ट समोर समोर भेटून मिटवायचा ना बुवा. ती भूमी बोललेली की तुला टकला करून फिरवेल, त्याची तर भीती वाटत नाहीये ना?
ए ढोले जाडे लठ्ठे गटुडे.
हे बघ, करायची असतं तर तुम्हाला बोलवायचंच असतं तर आम्ही बोलव म्हणजे बोलवायचं असतं म्हणजे आम्ही तुम्हाला बोलवत होतो.
कसं पण बोलवू शकलो असतो.
कालच्या व्हिडिओने आम्ही तुम्हाला बोलवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. तुमची नाटकं नाटकं हे तुम्ही धरून ठेवलेले आहे. म्हणून
यांच्या सर्व गाड्या आहेत ना फक्त आणि फक्त यांच्या व्हिडिओ वरतीच येऊन थांबतात. अरे कधीतरी त्या युट्यूबच्या जगातून बाहेर या, थोडी तरी विचार करा, थोडी तरी नात्यांची कदर करा. आपण कुणाला बोलतोय, काय बोलतोय, कसं बोलतोय याचे तर भान ठेवा. रागाच्या भरात म्हणा किंवा एकमेकांची जिरवाच्या नादात म्हणा किंवा व्ह्यूजच्या लोभापाय म्हणा, तुम्ही रक्तांच्या नात्यांना किती घालून पाडून बोलताय याचे जरा भान ठेवा.
संदीपने व्हिडिओ पोस्ट केलाय, त्यात काय बोललाय की सख्खा तरी कुठं सख्याचा राहिलाय करून, बरोबर. अरे तू कुठं राहिला तेव्हा माझा, तू माझा राहिलाय, तू पण तुझ्या बायकोच ऐकतोय ना, तू तुझ्या बायकोचं ऐकतो तर मी माझ्या बायकोचं का नको ऐकू?
तू तिचं ऐकणं सोड, मी पण तिचं ऐकणं सोडतो.
हा.
तुझ्या होणार नाही ना ते, तर तू कशाला बोलतो बिगर कामन दामन?
बायकोचं ऐकणं सोडणे हे तुमच्याच्याने होणारच नाहीये. तुमच्याच्यानेच काय, आतापर्यंत अख्ख्या जगात कुणाच्याने झालं नाही, तुमच्याच्याने काय होणार आहे? तुमचा तमाशा असा सुरू राहणार, लोक तुमची मजा घेणार आणि आमच्या सारख्यांना कॉन्टेंट मिळणार.
बघितली सकाळी उठल्यानंतर लय बक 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 करायला लागले तुम्ही दोघांच्या दोघं. तुमचे कुत्र्यावाने हाल चालू आहे ते आम्हाला कळतंय.
आता तुमच्या भांडणात ते बिचाऱ्या कुत्र्यांना कशाला आणता? आणि कुत्र्यासारखे हाल म्हणजे हा काय प्रकार आहे? अरे कुत्रा तुमच्यापेक्षा जास्त सुखी आहे. सकाळ संध्याकाळ मस्त चार चार भाकरी खातं, गावभर फिरतं आणि रात्री मकार तराट झोपतं. त्याची काय हाल आहे? नाहीच टाकली मालकाने भाकर तर शेजारच्या दारात जाऊन खाणार, पण तरी राखण मालकाचं करणार. त्यांना कुणाचं घेणं नाही देणं नाही. ते तुमच्यापेक्षा कधी पण सुखीच.
हा हा तिथे या समोर येऊन भांडतोय किती हिंमत आहे बघतो.
तू तर येणार होती ग, कुठं फसली तू? अडकली का कुठं? समोर येऊन भांड ना.
हा, या समोर येऊन भांडतोय किती हिंमत आहे बघतो. दिसतंय का क्लिअर?
म्हणजे या सर्व गबाळांना समोरासमोर बघण्याचा योग येतोय वाटतं आपलं लवकर. पण ते आता आपण विंडरूथ भूमसंधी या वेब सिरीजच्या पुढल्या एपिसोड मध्ये बघू. तोपर्यंत जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा. आणि समोरच्याला अजिबात काय हेट देऊ नका. जे काय बोलायचं ते आपल्या कमेंट सेक्शन मध्ये बोला, दिल खुलासपणे बोला. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये एक नेक्स्ट टॉपिक सोबत. तोपर्यंत बाय.
ए ढोले, गाडे, लठ्ठे, गटुडे.